नमस्कार मित्रांनो, मला बरेच जण म्हणतात की ओला उबेरला गाडीच नाही चालवायची, नवी गाडी घ्यायची आणि डायरेक्ट कंपनीला लावायची. तर कंपनीचा काय सीन आहे हे माहीत करून घेण्यासाठी आज आपल्यासोबत कोणत्या कंपनीत कामाला ते तुम्ही?
ब्रॉडकॉम.
ब्रॉडकॉम कंपनीत हे म्हणजे गाड्या मॅनेज करतात त्यांना बोलवलंय मी. आणि हे आपल्यासारखे ड्रायव्हर मित्र त्यांची सुद्धा गाडी कंपनीला आहे. जरा मध्ये आहे की साहेब तुम्ही साईडला बसले तो. हां हां, सांगा की बुवा काय सीन असतो जर आपल्यासारखी गाडी जर नवी एखादी कंपनीत लावायची म्हणली तर काय सीन असतो?
त्यासाठी भरपूर नियम आणि अटी आहेत. त्याच्यामध्ये ड्रायव्हरचं मेडिकल लागतं, पोलीस व्हेरिफिकेशन लागतं, पुन्हा गाडी 60 किलोमीटरच्या 60च्या स्पीडच्या वर चालवायला जमत नाही. 60च्या वर गेलं तर फाईन पडतो.
किती फाईन असतो?
फाईन म्हणजे ते ॲडमिनवर डिपेंड असतं.
तरी पण अंदाज.
ते किती वेळेस तुम्ही 60 किलोमीटर 60च्या स्पीडच्या वर जातात त्याच्यावर डिपेंड राहतं. तीन तीन वेळेस ते अलर्ट देतं. तीन वेळेच्या नंतर जर तुम्ही 60च्या वर गेलात तर त्याला 500-600 रुपये फाईन मारतात ॲडमिन त्या ड्रायव्हरला.
हां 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 हां. अजून मित्र ऐकलंय की बुवा गाडीची सर्व्हिसिंग केली किंवा काय गाडीत टेप टाकला तरी बी त्या कंपनीला रिपोर्ट द्यावा लागतो, तसं काय?
हा, जे कंपनी फिटेड असतं तेच गाडीमध्ये लागतं.
हां
अदरवाईज हे डेकोरेशन वगैरे चालत नाही कंपनीच्या गाड्यांना.
हां हां हां. आणि हे सुट्ट्यांचं नियोजन कसं असतं? म्हणजे आपण समजा इमर्जन्सी आली तर अचानक सुट्टी घेता येते किंवा किती दिवस अगोदर सांगावं लागतं की बुवा कंपनीला उद्यापासून मी काम आहे मला बुवा?
कंपनीला सांगायचं नसतं. कंपनीने वेंडरला हे दिलेलं असतं.
काय?
म्हणजे वेंडरशिप दिलेली असते.
म्हणजे समजा एखादा ड्रायव्हर तुमच्या ह्याच्या खाली तर त्यांनी तुम्हाला फोन करायचा की बुवा मला उद्या सुट्टी पाहिजे.
हा, सुट्टी पाहिजे. मग आम्ही दुसऱ्या ड्रायव्हरला त्याचा शेड्यूल करायला लावतो.
समजा एखादा ड्रायव्हर अचानक बिना सांगता आलाच नाही तर त्याला काय काय प्रोसेस आहे?
त्याची फाईन जी पडेल ते ड्रायव्हरला पडते फाईन.
किती फाईन असते?
आता जर पिकअप झालं नाही एम्प्लॉईचं तर 1000 रुपये फाईन आहे.
हां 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 हां.
हां.
समजा एखादा ड्रायव्हर समजा निघालाय टायमात पण अचानक वाटेत ट्रॅफिक लागलं किंवा ॲक्सिडेंट झाला कोणाचा काही झालं तर अशा वेळेस काय काय प्रोसेस राहते?
ते ॲक्सिडेंट वगैरे झालं तर ते अगोदर सुपरवायझरला सांगायचं. सुपरवायझरचं काम ॲडमिनला सांगायचं आहे.
हां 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 हां.
पण वेळेवर जर निघाला तर काही फाईन बसत नाही. तुम्ही जर पिकअप आणण्यासाठी एक तास अगोदर तिथं, म्हणजे पिकअप जर तुमचं 5चं असेल तर 4:50ला तुम्ही पिकअप लोकेशनला पाहिजेत.
अच्छा अच्छा. हम्म.
आणि नंतर तुम्ही 6चं इन असेल तर 6, 6:30ला आलात तरी काही प्रॉब्लेम नाही.
अच्छा अच्छा.
पण त्याचं रिझन द्यावं लागतं कशामुळे लेट झालं तर.
हां हां हां. आणि म्हणजे किती पॅकेज राहतं गाड्यांना किंवा किती म्हणजे किती तास गाडी चालते, किती किलोमीटर होतात तसं काय?
किलोमीटर म्हणजे कंपनीचं कसं 24 तासाचं हे राहतं, पॅकेज राहतं.
हां.
70,000 रुपये देतात आपण चालक मालकला.
24 तासाला?
24 तासाला.
म्हणजे 24 तास गाडी चालणार फक्त 70,000?
हो, पण चालणार 24 तास नाही, शेड्यूल 5 अगर 6 होतात.
अच्छा अच्छा.
जास्तीत जास्त 6, 6च्या खालीच होतात.
म्हणजे 6 तास?
6 तास नाही, आता शेड्यूल कंटिन्यू नसतात, बॅक टू बॅक टप्प्याटप्प्याने राहतात.
म्हणजे म्हणजे मला काय म्हणणार काय कळत नाही.
शेड्यूल टप्प्याटप्प्याने राहतात, म्हणजे जसं की एखाद्या वेळेस 6चं इन असतं, पुन्हा 8:30चं असतं, 12चं असतं, 2चं असतं.
इन म्हणजे समजा कस्टमरला घेऊन यायचं का?
यायचं, एम्प्लॉयला घेऊन यायचं, कस्टमरचा ह्याच्यात रोल नसतो, एम्प्लॉय असतात.
एम्प्लॉय, हा एम्प्लॉय हा म्हणजे ते लावा परत.
कंपनीचे.
म्हणजे ते इन करायचं ते म्हणजे ओला उबेर सारखंच असतं, आपल्याला कुठून पिकअप करायचं कुठं पण सगळं ॲपवर येतं.
म्हणजे हां, करायचं वगैरे त्यांचं लोकेशन असतं. हा, ॲपवर येतं.
हां हां
मुव्हिंग सीन, रूटमॅटिक असे ॲप आहेत कंपनीच्या, त्याच्यावर एम्प्लॉईची डिटेल्स येते.
हां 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 हां. म्हणजे तेवढ्या वेळेत आपल्याला घेऊन यायचं ते.
टायमिंग राहतो ना तुमचं, पिकअप टायमिंग काय आहे, त्या टायमाला त्या एम्प्लॉईच्या तिथे पाहिजेत.
हम्म, हम्म,
तिथे जर तुम्ही लेट पोहोचलात आणि मग तुमचं टायमिंग कंपनीत आणण्याचा ते ॲक्युरेट असतो, त्या टायमाला जर नाही आला तर तुमच्यावर फाईन पडतं, एका मिनिटानुसार 50 रुपये.
हम्म, हम्म, हम्म. हा, आणि मी तर ऐकले काय काय लोक 80, 90 किंवा 1 लाखात सुद्धा पॅकेज पाडतात, ते कसं काय पाडतात मग?
ते दोन दोन तीन तीन कंपनीला लावलेले असतात ना, त्यांचं मॅनेज करण्याचं डिपेंड असतं त्याच्या त्याच्या ड्रायव्हरवर.
म्हणजे समजा मला समजा 1 लाख रुपये पॅकेज पाडायचे तर काय काय करावं लागेल नेमकं?
दुसऱ्या कंपनीचं एक पिकअप एक ड्रॉप वगैरे घ्यायचं 10-20 हजाराचा आणि एका ठिकाणी असं फिक्स लावायचं 4-5 शेड्यूलसाठी.
अच्छा. म्हणजे ड्रॉप म्हणजे आपल्या टायमिंग निवडून देतात का तुम्हाला? 7 वाजता जर समजा आपल्याला एखादा पिकअप पाहिजे तर रोज 7 वाजताच बोलवतात का?
नाही नाही, आता कधी 7ला बोलवतात, कधी 5ला बोलवतात.
मग
ते
5 वाजता समजा दुसऱ्या कंपनीचा आपल्याला ड्रॉप असला तर मग?
तो प्रॉब्लेम तुमचा असतो, तो त्या ह्याचा नसतो.
<laughs>
आता तुमच्याच मनावर म्हटल्यानंतर हे कसं नेणार?
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि म्हणजे म्हणजे जे लोक 80, 90 किंवा तुम्ही साहेब तुमचं कसं राहतं की बाबा तुम्ही तुम्ही 90,000 रुपये पाडतात तर तुमचं कसं राहतं?
आमचं कसं राहतं,
म्हणजे तुम्ही ते किती कंपन्यांना जॉईन आहेत किंवा काय काय तुम्ही कसं काय करता नियोजन?
आमची दोन कंपन्या जॉईनिंग आहे.
हम्म.
एक कंपनीला पॅकेज चालतंय आमचं.
हां
एका कंपनीला पॅकेज चालतंय तर 4 ट्रिप आम्हाला कंपल्सरी.
हां हां हां.
तर आम्ही दोन याचा टाईम एक फिक्स करून घेतलेला, म्हणजे आम्हाला वेंडरनं दिलेला आहे की टाईम म्हणजे ह्या ह्या टायमाला इथं गाडी पाहिजे तुम्हाला, ह्या ह्या टायमिंगचंच राहील कंटिन्यू.
हम्म. हां हां
तर मग तसं अटॅचमेंट केलेलं आहे आम्हाला. कसं आता मी सकाळी 2ला उठतो.
हां हां हां
2ला उठून कसं डोळे चोळी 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 3 वाजतात मला, त्यावर झोप सुधरते या.
हां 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 हां, बरोबर आहे. हां
त्याच्यानंतर आपलं निघायचं कंपनीला, कारण की पहिलं मला 5 इन असतं सकाळी सकाळी पहाटेचं.
हां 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 हां.
5 इन असलं की मला 3:30 किंवा 3:45, 55ला पिकअप असतो मला.
म्हणजे 5 येईन, म्हणजे 5 वाजता तुम्ही कस्टमरला घेऊन आली पाहिजे या कंपनीत.
गाडी घेऊनच यायचं, आले पाहिजे. मग मला तीन, हां, पण मला तिथं एम्प्लॉयला घेण्यासाठी ना मला 3:55चा जर पिकअप पॉईंट असेल, पहिला हे असेल, एम्प्लॉय घ्यायचा आहे, तर मला त्या टायमिंगला तिथं जाऊन त्याचा पिकअप करावं लागतं.
मग तुम्ही इकडं ते 2 वाजता निघा, नाही 3 वाजता निघा. हां हां हां.
आधीवर 10 मिनटं जाऊन थांबायचं, त्यांना कॉल करायचं, सर मी आलो आहे म्हणून. आल्याच्या नंतर मग तो एम्प्लॉय येतो टायमिंगला.
एका टाइम एकच कस्टमरला घेऊन यायचं का सगळ्यांना गोळा करत यावं?
म्हणजे नाही नाही, म्हणजे एका टायमिंगला घ्यायचं नाही, म्हणजे त्याचं टायमिंग राहणार नंतर 10 मिनिटानं, 5 मिनिटानं, नंतर नंतर राहणार.
हम्म,
म्हणजे त्यांनी टायमिंग राईट बसून दिलेलं असतं आपल्याला, कंपनीला अटॅच केव्हा होईल गाडी, केव्हा जाईल असं.
हम्म, हम्म, हम्म. आणि ते सगळं मोबाईलवरच येतं ना पहिलं आपल्याला कुणाला पिकअप पिकअप करायचं, दुसरं करायचं.
हा, मोबाईलवर. हां, कुणाला करायचं सगळं म्हणजे ॲपमध्ये आपलं त्यांनी ते ट्रिप टाकून ठेवलेली असती, ओपन केली की आपल्याला सगळं दिसून जातं इथं काय नाही.
हां हां. आणि रोज आपल्याला तेच कस्टमर असतात का वेगवेगळे असतात?
नाही नाही, वेगवेगळे असतात. कधी इकडं कुंकडचं पडन, कधी कुंकडचं, काय सांगता येत नाही.
म्हणजे असा एरिया पण फिक्स नाही की बाबा कधी का कोथरूड पडला, कधी पिंपरी चिंचवड पडला.
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही. ते फक्त सांग.
कधी बालेवाडी, कधी खराडी, कधी वाघोली, कधी धानोरी असं असतं.
हां,
आणि ते आपलं ड्रॉप हे हे पेमेंट आपलं किलोमीटरवर असतं का ड्रॉपवर असतं नेमकं?
आता माझ्या एका कंपनीचं पॅकेज आहे, तिथं मला 3,500चं, 3,500 किलोमीटर गाडी,
म्हणजे गाडी 3,500त गाडी किती पण किलोमीटर चालली तरी का लिमिट असतं त्यांचं?
म्हणजे 3,500 किलोमीटरला मला 45, 40 असं पॅकेज, म्हणजे प्रत्येक वेंडरचं वेगवेगळं पॅकेज आहे.
हां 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 हां
तर आमचं कसं 38,000 पॅकेज आहे, तर त्याच्यामध्ये आम्हाला चार ट्रिपा करून घेतात ते.
हां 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 हां.
मग दोन शॉर्ट असतात, कोणत्या लॉंग असतात दोन, असं राहतं.
म्हणजे कमी जास्त किलोमीटर पण होत नाही.
कमी जास्त किलोमीटर पण होतं एवढं, पण 3,500 बी होत नाही, 1,700 1,800 होतं आहे, कधी 3,500 बी होतं आहे, काय सांगता येत नाही.
हां हां
म्हणजे जशी पळण तशी गाडी.
हां. आणि म्हणजे सगळे मिळून समजा तुमच्या हातात पैसे किती येतील?
सगळे मिळून मी आता मी तर ड्रायव्हर आहे, मी तर मालकाला आणखीन विचारलं नाही, पण तरी असं वाटतं की मला 80-85 हजार तर येत असतात, कारण की मी 2 वाजता उठून मी नाही 8 शेड्यूल करतो मी कंपल्सरी.
हा हा, पण तरी पण. हां हां हां.
8 शेड्यूल मला वाटतं तसं येत असेल. एका कंपनीत कसं ट्रिपवर आहे, 10 किलोमीटरला 400 असं ट्रिप आहे त्यांनी ठेवलेलं आहे का.
आणि CNGला खर्च किती होतो रोजचा?
CNGला बघा आम्हाला जाते बघा 17-18 हजार रुपये आरामशीर.
रोजचा एक एक दिवसाचा?
मंथली.
म्हणजे रोजचा का?
हां.
रोजची एक टाकी लागते 600-700 रुपयाची.
आणि दिवसात गाडीची रनिंग किती होती?
दिवसात गाडीची रनिंग होती 180, कधी 200 बसतो जाते.
किती तास गाडी चालू असते बरं रस्त्यावर?
सकाळी बघा आता 5 तीनला म्हणजे 3:30ला जी चालू करतो गाडी, तर संध्याकाळी 10 वाजता गाडी चालूच असते.
हम्म.
त्याच्यामध्ये मग घंटा 2 घंटे बंद असते.
म्हणजे दुपारचं.
हां.
हां, आणि अजून काय म्हणायचं? काय आवडलं आठवण आली. कोणता पॉईंट राहिला का हो?
नाही नाही, काही नाही. किती वेळ आहे? बरं, या या.
हम्म.
आणि ड्रिंकमध्ये जर पकडला ड्रायव्हर तर त्याला 10,000 रुपये फाईन आहे.
हां.
ड्रिंकमध्ये.
हा.
समजा एकदा फाईन मारला, 10,000 फाईन मारला, दुसऱ्या वेळेस त्याने ड्रिंकच केलं तर मग काय असं काय काढून टाकायचा विषय असतो का?
हा, त्याला ड्रायव्हरला काढून टाकलं जातं आणि त्या कंपनीमार्फत ब्लॅक लिस्टेडमध्ये टाकलं जातं. म्हणजे नंतर करून त्याला कोणत्याही कंपनीमध्ये हे केलं जात नाही,
फर्स्ट टाइमला
म्हणजे समजा एका कंपनीने काढून टाकला तर दुसरी कंपनीत गेला तो जॉईनिंग करा तर दुसऱ्या कंपनीत सुद्धा घेत नाही.
जॉईन केले जात नाही. नाही नाही, ते ॲपमध्ये त्यांनी हे केलेलं असतं त्या ड्रायव्हरला ब्लॅक लिस्टेड, म्हणजे हा योग्य नाही ड्रायव्हर, ह्याच्यामुळे हे होऊ शकतं.
खतरा आहे मग.
हां, म्हणजे एम्प्लॉईचे हे होऊ शकतं ना, कारण त्याचा पण जीव धोक्यात घालून तो ड्रिंक अँड ड्राईव्हमध्ये गाडी चालवतो ना.
हां हां, बरोबर आहे.
हो.
आणि जे 60चं लिमिट आहे ते समजा असंच आता माझं तर ते लोणावळ्याच्या घाटामध्ये 60चं लिमिट आहे 4-5 किलोमीटरला, त्याच्यात असं नकळत गाडी अशी फास्ट जाते, तर ते काय इतकं स्ट्रिक्टच आहे का बुवा की बुवा 61 वर गाडी गेली तरी आपल्याला फाईन येते?
नाही नाही, 61 वर येत नाही.
हम्म.
कसं सिटीमध्ये स्पीड लिमिट 60ची आहे आणि बाहेर आहे 80ची स्पीड लिमिट.
हां हां हां
त्यामुळे सिटीमध्ये जास्त करून 80 60च्या वर जात नाही गाडी.
हां.
केव्हा जाते मॉर्निंगमध्ये अगर हे दुपारून वगैरे, तर इव्हिनिंगला हे 60च्या खालीच गाडी चालते.
हम्म. हम्म. म्हणजे जायचंच नाही कुठलीही परिस्थिती, किती मोकळा रोड असला तरी.
कुठले किती जरी मोकळा असला तरी 60च्या खालीच चालवायची गाडी.
बरोबर आहे, बरोबर.
60च्या वर गेलात की तीन वेळेस अलर्ट येतं, चौथ्या वेळेस तुम्हाला फाईन पडतो स्पीड लिमिटचा.
हम्म. हम्म.
पुन्हा गाडी साफसफाई वगैरे ठेवावं लागते. साफसफाई नसली गाडीची की की त्यांना 200 रुपये फाईन पडतो.
स्वच्छ नसली तरी पण एसी कंपल्सरी असतो का म्हणजे समजा?
स्वच्छ नसली तर. AC compulsory असतो.
म्हणजे हां हां हां.
एसीचं पॅकेज राहतं गाड्यांना, विदाऊट एसीचं नाही.
आणि एक गाडी समजा नवी घेतल्यापासून, जॉईनिंग केल्यापासून किती दिवस चालते?
5 वर्षासाठी चालते, त्याच्यावरती नाही चालत.
त्याच्यावर नाही चालत? हां, म्हणजे आता सध्या समजा 2020ला जर गाडी लावलेली असेल तर ह्या वर्षी.
25ला एंड होते तिचं, 26ला नवीन घ्यायची.
हां का? हां, म्हणजे आमच्यासारख्यांचा विषयच नाही म्हणायचा.
तुम्ही ओला उबेरला यूज करू शकता नंतर, किंवा टुरिस्ट म्हणून काढू शकतात तुमचं.
हां हां हां, बरोबर आहे, बरोबर. Okay okay.
हम्म.
तरी पण तुमच्या अनुभवानुसार कंपनीला सोपं पडतं का ओला उबेरला सोपं पडतं बरं? जर कमी आपल्याला त्रास करून घ्यायचा असून जास्त पैसे कमवायचे तर कोणतं सोपं पडतं?
तो ओला उबेर तर काय आम्ही चालवलेलं नाही आहे. जशी आहे तशी ती आता मालकाची गाडी, आपण काही म्हणजे स्वतःची गाडी घेऊन आणखीन त्याच्यामध्ये हेच केलेलं नाही आहे.
हां
माझ्या हिशोबानं तर कंपनीला पडतं, कारण कसं कंपनीला फिक्स राहतं.
आता
हां हां हां
म्हणजे पैसा येईलच म्हणून.
हां, तुम्हाला दररोज ट्रिपा पडणारच.
हां
ओला उबेरचं दररोज नाही ना, फिक्स आहे का तुम्हाला?
हां, बरोबर बरोबर बरोबर.
ह.
आणि ते असं पण मी ऐकले की बुवा गाडी जॉईन केल्यापासून 2 महिन्यांनी पेमेंट भेटतं, 3 महिन्यांनी, पहिला महिना फुकट चालवावा लागतो.
नाही नाही, फुकट चालवायचं नसतं ते, पेमेंट ठेवलेलं असतं सेफ्टी म्हणून.
हां, डिपॉझिट म्हणून.
हां, डिपॉझिट म्हणून असं ते देतात.
ज्यावेळेस आपल्याला गाडी सोडायची त्यावेळेस ते मिळतं का? पण पहिलं पेमेंट यायला किती, जॉईनिंग केल्यापासून किती दिवस लागतात?
जॉईनिंग केल्यापासून पहिल्या महिन्याचं राहतं, नंतरच्या महिन्यापासून 30 तारखेला पेमेंट देऊन टाकतात.
म्हणजे समजा 1 जानेवारीला जर जॉईनिंग केली एखाद्याने गाडी, 30 फेब्रुवारीला.
फेब्रुवारी, 30 फेब्रुवारीला पेमेंट, महिन्याचं पेमेंट येतं.
हां हां.
एक महिन्यानंतर येतं पेमेंट.
मग ते रोज म्हणजे कंपनी ठरवून तारखेला दिलेल्या तारखेला फिक्स येतं का मागं पुढं होतं?
आता पैशाचा व्यवहार असतो, 19-20 होतच असतं.
हां हां हां.
किती जरी सगळे सोंग करता येतात पण पैशाचे सोंग करता येत नाही.
बरोबर आहे, बरोबर.
बँकेमधून ह्याच्यामधून लेट होतं तर आपण तर काय माणसं आहे.
म्हणजे चेक चेक देतात का डायरेक्ट ट्रान्सफर होतं?
चेक ट्रान्सफर होतात तुमच्या अकाउंटला.
हां.
अकाउंट डिटेल्स घेतलेले असतात.
हम्म, हम्म, हम्म.
हां.
समजा पण आता माझी गाडी आहे आणि मी ड्रायव्हर ठेवलेला आहे आणि ड्रायव्हर समजा अचानक गेला सोडून, तर असं मला मालक म्हणून मला येतं का, येता येतं का लगेच गाडी?
हां. नाही नाही, त्याच्यासाठी तुमचं अगोदर इंडक्शन करावं लागतं कंपनीमध्ये.
म्हणजे हां, बोला बोला.
हॅलो.
पोलीस व्हेरिफिकेशन हे म्हणजे.
हा, येलो येलो आले. त्याच्यासाठी ड्रायव्हरचं अगोदर इंडक्शन लागतं, त्याच्याशिवाय गाडी चालवायची परमिशन नसते त्यांना.
म्हणजे माझी गाडी आहे पण आपण कंपनीला ड्रायव्हर दिलेला आहे, माझी गाडी असून ती कंपनीची नाही चालू.
हां, चालू शकत नाही. जेव्हा जर तुमचं इंडक्शन असेल कंपनीमध्ये की तुम्ही चालवण्यासाठी योग्य आहात, तुमचं ट्रायल वगैरे घेतलं जातं कंपनी थ्रू की तुम्हाला गाडी येते का नाही चालवता.
हां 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 हां. हम्म, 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 हम्म. बरोबर.
ते झाल्यानंतरच तुमचं हे.
आणि आणि जर कुणाला गाडी समजा लावायची असेल कंपनीत तर त्यांनी कुठं कॉन्टॅक्ट केला पाहिजे किंवा जेन्युइन साईड कोणती आहे कंपनी ती कसे ओळखायचं?
साईड नाही, ज्यांचे त्यांना वेंडरशिप दिलेले राहतात त्या वेंडरशिपला जाऊन त्यांच्या ऑफिसला जाऊन इन्क्वायरी करायची आणि तिथे जॉईन करायचं.
अच्छा अच्छा.
इन्क्वायरी करूनच जॉईन करावं लागतं, कंपनी थ्रू डायरेक्ट होत नाही.
बर बर.
त्यांनी म्हणजे जसं काय हेच असल्यासारखं कॉन्ट्रॅक्ट दिल्यासारखं.
हां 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 हां
त्यांच्या अंडरमध्ये हे राहतं, काय ते वेंडरशिप, आणि त्या वेंडर थ्रू तुम्ही लागणार चालक मालक.
हां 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 हां. या सगळ्या गोष्टी विचारात घेता आपण जर टेक्निकली विचार केला तर कंपनीत गाडी परवडते, का तर किलोमीटर पण कमी होतं आणि पॅकेज पण चांगलं मिळतं आणि गाडी शनिवार रविवार उभी असते. आम्ही ओला उबेरला गाडी चालवतो पण माझ्या गाडीची रनिंग रोज 300च्या खाली नसतेच. म्हणजे मी सुद्धा 80-90 हजार कमवतो ओला उबेरवर, पण माझ्या गाडीची मुंबईला जाताना तर 350 किलोमीटरच्या आता रनिंगच नसते. पनवेलला ड्रॉप केला तरी 350च्या वरच जाते. तर त्यामुळे सांगतोय की हे साहेब म्हणतायत की 200 180 किलोमीटरच्या आसपास त्यांची दिवसाची रनिंग असते आणि एकच टाकी सीएनजी लागतो. मला रोज 2 टाक्या सीएनजी लागतो, तेव्हा मी 80-90 हजार कमवतो आणि शनिवार रविवारवरून कंपनीत गाडी असली जॉईन तर शिल्लक राहतो. त्यामुळे मला जर पर्सनली म्हणजे टेक्निकली विचार केला तर कंपनीला गाडी परवडते. आणि मला जर तुम्ही पर्सनली विचारलं की बुवा तू लावशील का, तर मी नाही लावणार. का तर मी जर गाडी लावली तर माझं त्या इन्कमपेक्षा फाईनच जास्त होईल. का तर माझी गाडी अशी 80 तर अशी मिनटा मिनटाला आपलं 60 क्रॉस करते. त्यामुळं <laughs> ती 60 स्पीड लिमिट जरा मला खटकत आहे, त्यामुळं मी तर लावणार नाही. पण जर आपण टेक्निकली विचार केला तर कंपनीत गाडी परवडते. त्यामुळे जर तुमची नवीन गाडी असेल तर तुम्ही कंपनीत लावू शकता. आणि म्हणजे कंपनीत लावताना सुद्धा एन्क्वायरी करून जा, एखाद्याच्या रेफरन्सने जा. किंवा अशा बऱ्याच घटना घडलेल्या आहेत की बुवा सुरुवातीला ते साहेब म्हणले तसं दुसऱ्या महिन्याच्या एंडला पेमेंट भेटतं, तर 2 महिने गाडी फुकट पळवतात ते. आणि जेव्हा ज्यावेळेस पेमेंट मिळायचे त्यावेळेस ते वेंडर गायब होतो आणि कंपनी गायब होते. असं नको व्हायला. कुणाच तरी रेफरन्सने जा किंवा एखाद्या माणसाची गाडी कंपनीला लावलेली आहे आणि त्याचं पेमेंट भेटतंय वेळच्या वेळेला, अशाच माणसाच्या रेफरन्सने जा. आणि <laughs> त्या साहेबांना सुद्धा सांगायचंय मला की भाऊ 30 फेब्रुवारी नसतो.